जीवनामध्ये जर भजन नसेल, तुमच्या जीवनामध्ये जर नामस्मरण नसेल, तर तुमच्या श्रीमंतीला काही किंमत नाही. काय थोरपण तुका म्हणे येथे भजन प्रमाण आणि काय थोरपण जाळावे ते. हनुमंतरायाने सोन्याची लंका का जाळली हो? What is reason? काय कारण आहे? बरं, हनुमंतराय लंकेमध्ये कशासाठी गेलते? बोला. सीता मातेचा शोध घेण्यासाठी ना. मग लंका जाळायचं काय कारण आहे का? मी आगाव काम हनुमंतरायांनी का केलं? तू म्हणताय महाराज तुम्ही का रावणाच्या पक्षाचे का? हनुमंतरायाच्याच विरोधात बोलताय. ऐका, मी हनुमंतरायाच्याच कृपेने या गादीवर उभा आहे, पण मला प्रामाणिकपणे सांगा, वैऱ्याचं घर जाळावा का त्याला मनगटाला मनगट देऊन लढावं? काय मत आहे तुमचं? काय मनगटाला मनगट देऊन लढावं ना, का रात्री वैरी झोपलेला असताना घराला काडी लावून द्यावी? चांगलं नाही. ऐका, वैऱ्याचं घर कधी जाळायचं नाही, गाईचा चारा कधी जाळायचा नाही बरं का. शास्त्रामध्ये फार मोठं पाप सांगितलेलं आहे. मग हनुमंतरायाने सोन्याची लंका का जाळली हा प्रश्न त्यांना तुलसीदासांनी विचारला नाही, वाल्मिक ऋषींनी विचारला नाही, अगस्त्य ऋषींनी विचारला नाही. पण देहूमध्ये असे संत जन्माला आले, जगद्गुरु तुकोबाराय. त्यांनी हनुमंतरायाला विचारलं, महाराज तुम्ही सोन्याची लंका का जाळली? त्यावेळेस हनुमंतरायाने इतकं गोड उत्तर दिले ना, हे उत्तर ऐकण्यासारखं, शिकण्यासारखं आहे. एवढं उत्तर माझं घरी घेऊन जा आणि कायम तुमच्या लक्षात ठेवा. ऐका, हनुमंतराय म्हटले, महाराज लंका सोन्याची होती, लंकेची भिंत सुद्धा सोन्याचीच होती, पण त्या सोन्याच्या लंकेमध्ये भजन नव्हतं आणि म्हणून मी लंका जाळली.
काय उत्तर आहे? एवढंच नाही, हनुमंतराय म्हटले, महाराज लंकेत भजन नव्हतं म्हणून मी लंका जाळली. आपण ज्याची सोन्याची लंका होती त्याच्या मुखात सुद्धा देवाचं भजन नव्हतं म्हणून मी त्याचं मुख सुद्धा जाळलं. हनुमंत महाबळी आणि धाडी रावणाची जाळी. म्हणून मानवी जीवनामध्ये भजनाला अतिशय महत्व आहे. आणि ऐका, याच देही घडे देवाचे भजन आणि अनेक हे ज्ञान,
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान
याच देही घडे देवाचे भजन आणि अनेक हे ज्ञान नाही कोठे. तुमचा दुसरा जन्म जर दुसऱ्या योनीमध्ये झाला, पक्ष्यांच्या योनीमध्ये झाला, कीटकांच्या योनीमध्ये झाला, वृक्षांच्या योनीमध्ये झाला, ऐका, इच्छा असली तरी भजन करता येत नाही, इच्छा असली तरी मुक्त होता येत नाही. म्हणून तुकोबाराय मोठ्या कळकळीने सांगतात बरं का, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी बाजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी बाजारे
सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आमचं जर ऐकलं नाही ऐका, तुमचा जन्म वाया गेला. एका ठिकाणी नाथ महाराज सुद्धा फार गोड सांगतात,
हे जरी नाही काल पुढे दुसरा येईल, हे जरी नाही काल हे जरी काल, पुढे दुसरा येईल हे जरी काल. सरते शेवटी बा, बाळ बांधून नेईन सरते शेवटी बा. एका जनार्दनी आमचं काय बाजाईल. एका जनार्दनी आमचं काय बाजाईल. बोल बोल विनोदे पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल विनोदे पिंगळा महाद्वारी.
वाग्या सोवाग्या देव कैवारी.
मल्हारीची माझ्या
खरं सांगू का, संगीताची नशाच अशी, ऐका बरं का, एक तर चढत नाही आणि चढली तर उतरत नाही.
जाम से जाम के लिए.
हे आनंद आहे. वा वा, क्या जाम पर जाम क्या पीते हो, आधी रात में उतर जाएगी. अरे प्याला पियो हरी नाम का, पूरी जिंदगी सवर जाए.
टाळ्या वाजवायला जरा.
क्या बात है, वा वा. गोड आहे, ओल्ड is gold, जुनं ते सोनं असतं बरं का. वेळ कमी आहे आपल्याकडे, वेळ 10:15 वाजलेले आहे, एक पाऊण तास आपल्याकडे राहिलेला आहे. ऐका, राहिलेल्या या पाऊण तासामध्ये इतकं गोड चिंतन मी तुम्हाला या अभंगाचं देणार आहे. कधी 11 वाजतील, कधी पाऊण तास निघून जाईल तुम्हाला देखील कळणार नाही. आणि एक वर्षभर हे कीर्तन तुमच्या कधी डोक्यातून जाणार नाही. इतकं गोड, इतकं मार्मिक चिंतन आज मी तुम्हाला देणार आहे. विठ्ठला विठ्ठल. आपण ज्या लोकात जन्माला आलो त्या लोकाचं नाव काय आहे? बोला बोला, खालचे बरं का, पटपट. तुमचा चेहरा म्हणजे माझा आरसा आहे. तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला, फीडबॅक दिला, मला सांगायला मुडी. आणि तुम्ही जर खालून असं माझ्याकडे पाहिलं ना म्हशीसारखं, मी अर्धा तासात आटपून घेईन. रामभाऊ आणि गणपत दोघ जण पंक्तीला जेवाय बसले. ऐका बरं, रामभाऊ मला गणपत तू कोणा कोणी? आता लग्नात सीझन चालू होता. तो म्हणला मी नवरी कोणी आणि तू? तो म्हणला मी नवरदेवा कोणी? वाढणारा म्हणला नालायका हो, ही तेराव्याची पंगत आहे ना, अहो, मिळच नाही ना काय दिसली पंगत पुंडली. उदाहरण का सांगितलं? हसण्यासाठी नाही, विनोद नाही, टाइमपास नाही. या उदाहरणामध्ये दोघांमध्ये ताळमेळ नाही काही. तसं 2 तास तुमच्यात आणि माझ्यात कॉन्ट्रोबेशन नसेल, ताळमेळ नसेल, तर कीर्तन करून काय उपयोग आहे? ऐका, या 8 दिवसाच्या सप्त्यानं तुमच्या गावाचं परिवर्तनच झालं पाहिजे, माणसाचे विचारच बदलले पाहिजे, तर गावचा सप्ताह सफल झाला. तर एवढा मोठा खर्च, एवढं मोठं अन्नदान करून काय उपयोग आहे? लक्ष देऊन ऐका, आपण ज्या लोकांमध्ये जन्माला आलो त्या लोकाचं नाव आहे मृत्यूलोक. त्या मृत्यू लोकांमध्ये ज्याचा जन्म झाला ना त्याला एक ना एक दिवस या जगातून जावं लागणार आहे. ज्ञानोबाराय सांगतात, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिशे, आणि हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे का. या जगातून जाण्याआधी या जन्माचं हित आपल्याला करायचं आहे. ऐका बरं, या जन्माचं सार्थक आपल्याला करायचं आहे. कारण हा मनुष्य देह आपल्याला पुन्हा मिळणार नाही. मी काय म्हणतोय थोडं जबाबदारीने बोलतोय, ऐका. हा मिळालाय, हे आपल्यासाठी संधी आहे आणि या संधीचं सोनं तुम्ही सगळेजण करा. ऐका, संधीचं सोनं केलं शबरीनं, संधीचं सोनं केलं केवटानं. फार गोड प्रसंग आहे रामायणातील. एवढा प्रसंग जरी आज तुम्ही घरी घेऊन गेला ना, तर माझं आजचं कीर्तन सफल झालं, माझा आजचा प्रवास सफल झाला. लक्ष देऊन ऐका. केवट हा एक नावाडी आहे. या काठची माणसं भरायचा, पलीकडच्या काठला घेऊन जायचा, पलीकडच्या काठची माणसं भरायचा, या काठला घेऊन यायचा. मनोज महाराज त्याला एवढंच येत होतं बरं का. त्याला तुमच्यासारखं तिरकीट तत्ता अगदी ताकदीने वाजवता येत नव्हतं. पवन महाराज, निवृत्ती महाराजांसारखं, वामन महाराजांसारखं वेगवेगळ्या रागामध्ये त्याला गायन सुद्धा करता येत नव्हतं. माझ्यासारखं त्याला बोलता येत नव्हतं. त्याचं फक्त एकच काम, या काठची माणसं भरायचा, पलीकडच्या काटला नेऊन सोडायचा, पलीकडच्या काठची माणसं भरायचा, या काटला आणायचं, एवढंच काम. पण एक होता इमानदार होता. 10 रुपये तिकीट तर 10 रुपयेच घ्यायचा. रात्रीच्या वेळेला जर एखादा नडला आणला ना तर 40 रुपये चार्ज लावत नव्हता. हा गुण मात्र त्याचा घेण्यासारखा आहे बरं का. ऐका, त्या केवटाच्या जीवनामध्ये अशी संधी आली, हे विश्व ज्याच्या ताब्यात आहे ना तो राम केवटाच्या दारात येऊन उभा राहिला आणि केवटाला म्हणलं, हे केवटा, तुझे नाव पाहिजे रे. केवट म्हणला, मला नाही द्यायची नाव. देव म्हटले, अरे आम्हाला गंगेच्या पलीकडच्या काठाला जायचं आहे, माझ्याबरोबर माझी पत्नी सीता आहे, माझा छोटा भाऊ लखन आहे, दे ना नाव. केवट म्हणला, मला नाही द्यायची नाव. आता लक्ष्मण रागीट आहे बरं का, तुम्ही रामायण वाचा. लक्ष्मणा राग आला. लक्ष्मण म्हणला, का रे केवटा, का नाव देत नाही तू? थोडा आवाज घुमतोय बरं का, रिपीट येतोय. का नाव देत, तुला माहिती काय कोण आहे? अरे ज्यांच्या पायाखाली गंगा वाहते तो राम आहे. यांना प्राप्त करून घेण्यासाठी हिमालयामध्ये ऋषीमुनी एका पायावर तपश्चर्या करतात, पण त्यांच्या स्वप्नात देखील न जाणारा राम तुझ्या दारात आला आणि तू नाव देत नाही. केवट म्हणला, माझे नाव आहे, मी मालक आहे, मला नाही नाव द्यायचे. इथं कित्येक नाव आहे, तुम्ही दुसरीकडे जाणार आणि माझ्याच गावात येऊन माझ्यावर डेअरिंग करता, हे बरं आहे का? देव म्हटले, का रे केवटा, नाव द्यायला अडचण काय? केवट मला, देवा खरं सांगू, तुम्हाला नाव द्यायला हरकत नाही, पण तुमच्या मागच्या महिन्यातलं चरित्र मी ऐकलंय, तुमचा पायी एका दगडाला लागला, देवा त्या दगडाची बाई झाली. देवा माझी तर लाकडाची नावे हो, तुमचा पाय जर माझ्या नावेला लागला आणि माझ्या नावेची जर बाई झाली, एक सांभाळता सांभाळता नाकी नव आल्यात, हा हिलाच दिवाळीला 10,000चा किराणा लागतोय, देवा मी दुसरी सांभाळू शकत नाही, माझी परिस्थिती नाही. देव म्हटलं, केवट्याला उपाय नाही का? केवट म्हणलं, आहे ना देवा, तुमच्या पायाच्या परशानं दगडाची बाई नाही झाली, मग तुमच्या पायाची माती रजकन त्या दगडावर पडल्यामुळे त्या दगडाची बाई झाली. एक काम करावं लागेल देवा, मी घरी जातो, पात्र घेऊन येतो, मी तुमचं पाय धुईन, माझी बायको तुमचं पाय धुईन, माझं पोरगं तुमचं पाय धुईन, आणि एकदा का तुमचं पाय मातीच्या वेगळं झालं मग मात्र माझ्या नावेत बसायला हरकत नाही. देव म्हटले वेळ कमी आहे, 10:15 वाजून 5 मिनिटं झालेले, लवकर जा. ऐका ऐका, केवट पळत पळत घरी गेला. इतकी गरिबी केवटाची होती, ऐका बरं, घरामध्ये पात्र नव्हतं, पण त्याची पात्रता फार मान होती. पूजनीय बाबा, एक वाक्य माझं घरी घेऊन जा, ऐका. तुम्ही जर बाहेरून निर्मळ झाला ना तर तुम्हाला मंदिरामध्ये देवाकडे जावं लागेल, पण तुम्ही जर बाबासारखं आतून निर्मळ झाला ना तर मंदिरातला देवच तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच केवट बाहेरून निर्मळ नव्हता, पण आतून इतका निर्मळ होता. या विश्वाचा मालक केवटाच्या दारामध्ये येऊन उभा राहिला. केवटाने ते काठवड घेतलं. आता काठवड माहितीये का? जुने माणसं त्यांना कळत, आमच्यासारख्याला आता ते चित्र दाखवा लागेल, सगळं लोप पावत चालले. त्यांनी ते काठवड घेतलं, बायकोला घेतलं आणि केवट त्या ठिकाणी आला. ऐका बरं, फार गोड प्रसंग आहे. सगळेजण आता त्या प्रसंगामध्ये चला. अयोध्येमध्ये त्या गंगेच्या किनारी केवटानं पात्र खाली ठेवलं, देवानं उजवा पाय त्या पात्रामध्ये ठेवला आणि दोन ठिकाणी पातळ फाटलेली केवटाची बायको पाणी टाकायची आणि केवट पाय धुवून काढायचा. उजवा पाय धुवून झाला, पुन्हा देवानं डावा पाय मांडला, पुन्हा केवटाची बायको पाणी टाकायची, केवट पाय धुवून काढायचा. दोन्ही पाय धुवून झाला, आता नावेत बसायचं ना. केवट म्हणला, देवा उजव्याला लागली ना माती, तो गेला ना खाली. आपली बोली काय आहे, पायाला माती लागू द्यायची नाही. देव म्हटलं केवट्याला उपाय नाही का? केवट म्हणलं आहे ना देव, मी पुन्हा तुमचे पाय धुतो आणि पाय धुतल्यानंतर जमिनीला स्पर्श करू नका, अलगद वर धरा. ऐका बरं, या विश्वाच्या मालकाला केवटाने एका पायावर उभं केलं असं. आता एका पायावर उभं राहिलं माणसाचा तोल जातो. घरी गेल्यावर तुम्ही ट्राय करा, देवाचाही तोल जाऊ लागला. त्यावेळेस केवट म्हणला, देवा एक काम करा, तुमचा हात माझ्या डोक्यावर ठेवा, म्हणजे तुमचा तोल जाणार नाही. देवानं आपला हात केवटाच्या डोक्यावर ठेवला. स्वर्गातून सगळ्या देवांनी पुष्पवृष्टी केली. प्रसंग सगळ्यांनी डोळ्याच्या समोर आणा. केवटाच्या डोक्यावर देवाचा हात आहे आणि केवटाच्या हातात देवाचा पाय. काय संधी, जन्म आलो त्याची आज फळ झाले साची. वेळ कमी आहे आपल्याकडं. पाय धुतले, सर्वांना नावेत बसवलं आणि नाव पलीकडच्या काठीच्या जवळ आल्याबरोबर केवट मोठमोठ्यानं हसू लागला.
देव म्हटले, का रे केवटा, का हसतो? अरे आम्ही वनवासी झालो म्हणून हसतो की आम्ही वल्कल धारण केले म्हणून हसतो? केवट मला, देवा खरं सांगू, तुम्ही वनवासी झाला म्हणून हसत नाही. मग मी आज चतुरातो शिरोमणी असणाऱ्या देवाला मी फसवलं, मला फसवलं ते कसं? देवा खरं सांगू, तुमच्या पायाच्या परिशानं माझ्या नावेची बाई वगैरे काही काही काहीच होणार नव्हतं देवा. त्या अहिल्याला गौतम ऋषीचा शाप होता, इंद्रानं असतो भान नावाचं पाप केलं, त्यामुळे ती शिळा होऊन पडली. पुन्हा ऊस शाप दिला, तेत्रा युगामध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म होईल आणि त्यांच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर तू पुन्हा बाई होशील. तसं देवा माझ्या नावेची बाई वगैरे काही होणार नव्हतं. देव म्हटले, अरे तू फुकटच 4 तास घेतले ना आमचे. पण केवटानं जे उत्तर दिलं ना ते ऐकण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. केवट म्हणला, देवा खरं सांगू, तुम्ही माझ्या दारात नाव मागण्यासाठी आला ना, माझ्या जीवनातील संधी होती आणि तुम्हाला फसून तुमचे पाय धुतले ना, हे संधीचं सोने.
वा वा.
जन्म नावाची संधी देवानं प्रत्येकाला दिलं बरं का.